घुग्घुसपासून अवघ्या 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या धानोरा (पिपरी) येथे दिनांक 1 ते 8 जानेवारी 2026 या कालावधीत भव्य श्रीमद भागवत कथा सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायणाचे आयोजन करण्यात आले होते. गुरुवार दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 5 वाजता घटस्थापनेने कार्यक्रमाची सुरुवात झाली. हबप प्रशांत भोयर महाराज यांच्या शुभ हस्ते व हबप मारुती नागरकर महाराज यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. ज्ञानेश्वरी पारायण हबप रघुनाथ भोयर व धांडे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. कार्यक्रमाच्या प्रचारासाठी जनता विद्यालय धानोरा (पिपरी) लेझिम पथकाच्या माध्यमातून भव्य रॅली काढण्यात आली.